खोपेश्वर हो महादेव मंदिर पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे की पहा अतिशय सुंदर आणि सुरेख परिसर आहे आपण त्या ठिकाणी गाडी लावली आहे वाशा शेतातून वर आलो पाच मिनटात आपण पोहोचून जातो आपण लेणीच्या वरच्या बाजूस अजून काही आहे का किंवा परिसर पाहण्यासाठी आपण एकदा एक फेरफटका मारून येऊ वरील बाजूस असा परिसर आसपास काही दिसत नाही लेणीच्या आजूबाजूचा जर परिसर पाहिला तर आपणाला या ठिकाणी हे अर्धवट कोरलेलं आपणाला पाहायला भेटते असं व या ठिकाणचा असा हा परिसर जवळपास पाण्याची सोय दिसत नाही आणि दुसरं म्हणजे लेणं वगैरे कुठं दिसत नाही आपल्याला की बा एवढंच लेणं आहे समोरचं छोटे लेणं आहे पण जरूर या ठिकाणी या खालचा परिसर लांबोरचा परिसर पाहायला भेटत आहे ही नदी आहे नदीला लागूनच आहे निर्गोडी लेणी आपण पाण्यासाठी आलो आहे गाव तालुका हवेली जिल्हा पुणे तोळापूरपासून जवळ तसेच लोहगाव पोळापूर याच्या जवळपास असणारं हे लेणं आज आपण पाहण्यासाठी आलो आहे सुंदर व सुरेख लेणं आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे व या ठिकाणी खोपेश्वर महादेवाचे मंदिर आहे हे पाहू शकतो आपण आता आज जाऊन व्यवस्थित हे दर्शन घेऊ हे पहा निरगुडी लेणी लेण पाण्यासाठी पाच ते दहा मिनटांची वेळ पुरेशी होऊन जाते यह बाजूर थोड़स काम के पाला भेट अर्धवट आती बाजूस लेना है वो ये महादेव मंदिर देवता ज्यादा हाठिक मूर्ति अशा कोर ले, ले किंवा एवढा सेन आहे कलर दिला आहे त्याच्यामुळे आपणाला जास्त याचं कळून येत नाही की हे नॅचरल आहे का मानवनिर्मित आहे निरगुडी गावातून आपण सरळ आल्यानंतर हॉटेल मळई आहे व त्याच्या आतील बाजूस आपलं लेणं आहे त्या समोरच्या बाजूस आपलं लेणं आहे छोट्याशा टेकडीवर गाडी आपली या ठिकाणापर्यंत येते व या ठिकाणी गाडी पार्क करून आपण आपल्या लेण्याच्या दिशेने जात आहे दहा मिनटात आपण पोचून जाऊ वरती लेण्यापाशी सुंदर लेणं आहे निसर्गाच्या सान्निध्यात असणारं हे लेणं पाहिला जात आहे आपण या लेण्यावर येण्याच्या अगोदर आपण लोहगाव मार्गे बिलकुल येण्याचा प्रयत्न करू नका अतिशय खराब रस्ता आहे डोंगराच्या वाटेने आलो होतो मी खूप बेकार रस्ता आहे त्याच्यामुळे प्रॉपर वाट पाहूनच या तरच आपण लेण्यापर्यंत पोचून जाऊ शकतो अन्यथा लेण्यापर्यंत पोचू शकत नाही हे पहा रस्ता चुकल्यामुळे आपणाला खूप मोठा प्रॉब्लेम झाला लोहगाव सोडल्यानंतर आपण ज्यावेळेस निरगुडच्या रोडला लागतो एकदम बेकार रस्ता आहे डोंगरातला रस्ता फॉरेस्ट अंडर असणारा रस्ता आहे तो त्या ठिकाणी लेणी आहे लेणी पाहून पूर्ण आपण आता खाली आलो आहे असा परिसर पुणे शहरापासून हकेच्या अंतरावर असणारं हे अपरिचित लेणं आहे Mahajibu Mandirai, lihatnya macam ni. Cepatlah. हे हॉटेल इथं व हॉटेलच्या आतमध्ये या ठिकाणापर्यंत गाडी इथे असा परिसर निरगुडेगाव त्याच्या आजूबाजूचा परिसर लेण्यापर्यंत पोहचून गेलो आपण असा रस्ता आहे रस्ता हा खाड्या चढणीचा आहे आणि निसरड आहे त्यामुळे गाडी खालीच ठेवली तर चांगलं होईल पाच दहा मिनटात पोचून जातो जास्त वेळ लागत नाही बा एकदम खाडा चढ आहे आणि मुरुम आहे त्याच्यामुळे या ठिकाणी गाडी स्लीप होण्याचा चान्सेस असतात खोपेश्वर महादेवाचं मंदिर आहे पहा निरगुडी व चरोली या बाजूला गेलेला रस्ता आहे व आपणाला या रोडनी साधारण दोन किलोमीटर लांब जायचं आहे तुळापूर तुळापूर निरगुडी व चरोली आळंदी या बाजूला गेलेला हा रोड आहे व आपणाला या ठिकाणावरून असं आज जायचं आहे साधारण दोन किलोमीटर लांब आपलं लेणं आहे निरगुडीचं लेणं हॉटेल मळई पुढं आहे त्या हॉटेलपासून लेप्टन मारायचा आहे सुंदर लेणं आहे